सिल्लोड तालुक्यातील शिवणा ग्रामपंचायतीमध्ये पंतप्रधान आवास योजनेच्या लाभार्थ्यांकडून घरपट्टी आणि नळपट्टीच्या नावाखाली दोन ते तीन हजार रुपयांची सक्तीची वसुली केली जात असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. माननीय सरपंच इस्माईल कुरेशी आणि माननीय ग्रामपंचायत सदस्य मुस्तफा खान खलील खान यांनी याबाबत गटविकास अधिकारी, पंचायत समिती सिल्लोड यांना अर्ज सादर करून या प्रकाराला आळा घालण्याची मागणी केली आहे. सादर केलेल्या माननीय सरपंच इस्माईल कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य मुस्तफा खान खलील खान यांनी शिवणा ग्रामपंचायतीत पंतप्रधान आवास योजनेच्या मंजूर यादीतील लाभार्थ्यांकडून घरपट्टी आणि नळपट्टीच्या नावाखाली जबरदस्तीनं पैसे वसूल केले जात आहेत. विशेष म्हणजे सहा महिन्यांपूर्वीही याच लाभार्थ्यांकडून अशाच प्रकारे घरकुलच्या नावाखाली घरपट्टी आणि नळपट्टी वसूल करण्यात आली होती. दर तीन ते चार महिन्यांनी घरकुलच्या बहाण्यानं गरीब आणि गरजू जनतेकडून जबरदस्तीनं घरपट्टी व नळपट्टी वसूल करून त्याची पिळवणूक केली जात असल्याचे सरपंच इस्माईल कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य मुस्तफा खान खलील खान यांनी म्हटलंय. या सक्तीच्या वसुलीमुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी असून अर्जदारांनी गटविकास अधिकाऱ्यांना दिलेल्या नव निवेदनात स्पष्टपणे नमूद केलंय की जर दोन दिवसाच्या आत ही सक्तीची वसुली थांबवली नाही तर ग्रामपंचायतीला कुलूप ठोकण्यात येईल. या प्रकारामुळे शिवणा गावातील गरीब जनतेला मोठा त्रास सहन करावा लागत असून प्रशासनानं तातडीनं याकडे लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. न्यूज एटीन सह्याद्री प्रतिनिधी मुजीब शेख.